श्री स्वामी समर्थ. उंबरठा पूजन म्हणजेच उंबरठ्याला हळदीचे लेपन कसे करावे? तर प्रथम घराचा उंबरठा नीट पाण्याने स्वच्छ धुवावा. धुतल्यानंतर तो कोरडा करावा. त्यानंतर एका वाटीत थोडी हळद घेऊन त्यात गोमूत्र मिक्स करावे. थोडा घट्ट आणि पानसर असे मिश्रण आपल्याला तयार करायचे आहे आणि ते हळूहळू उंबरठ्यावर ओतत उंबरठ्यावर आपल्याला लेप तयार करायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावर रांगोळीने स्वस्तिक काढावे. दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून हळदी कुंकू वाहून पूजा करावी. फुले वाहावीत. सुरेख अशी रांगोळी काढावी. उंबरठा पूजन हा दर गुरुवारी, अमावस्येला, पौर्णिमेला किंवा काही शुभ कार्य असल्यास करावे. उंबरठा पूजन केल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. तसेच उंबरठा पूजन का करावे याचा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या एका त्रिकोणावरती क्लिक करा आणि व्हिडिओ बघा. तसेच आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.